नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात तयार करतोय. तर इथे बघा मी बासमती तांदूळ घेतला आहे एक वाटी आणि तो स्वच्छ धुवून 15 मिनटं भिजत ठेवला, पण पाण्यामध्ये नाही, नुसतं असं चाळणीमध्ये वगैरे ठेवा, कारण तो खळखळीत व्हायला पाहिजे तांदूळ. पाण्यात ठेवू नका, नाहीतर मग तो ओला राहिला तर तुकडे पडतील त्याचे. तर इथे बघा पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप टाकले, 2 वेलची, 4 लवंगा छान अशा परतून घेतल्यात. त्यानंतर आपण हा सुका केलेला तांदूळ आहे जो भिजवून घेतलेला तो टाकला आहे पॅनमध्ये आणि तो पण एकदम खळखळीत होईपर्यंत आपण परतून घेतला आहे. एकदम हलक्या हाताने परता, नाहीतर मग तो तुटण्याची शक्यता असते, कारण तांदूळ तसा ओला असतो ना, त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने परतून घ्या आणि 5 ते 7 मिनटं हा चांगला खळखळीत होईपर्यंत परतायचा त्याला. हा बघा, आणि तळाला थोडा थोडा असा दिसला तुम्हाला चिटकायला लागणार आणि एकदम सुका झाला आहे. मी दाखवते इथे तुम्हाला बघा कसं झालं आहे तो. हां, ह्या स्टेजला ना तुम्ही जेव्हा मी वेलची वगैरे टाकली आहे ना त्यावेळेस जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते तुम्ही तुपात परतून घेऊ शकता. मी ते कण्हण्यात परतून घेतलेत. इथे बघा आपण एक पेला खोबरं टाकले, कारण नारळी भात बनवतोय तर खोबरं इम्पॉर्टंट आहे ह्याच्यात. तर ते पण छान असं खळखळीत होईपर्यंत मी ह्या तांदळांबरोबर परतून घेतलं आहे. हे बघितलात ना, आता इथे मी ड्रायफ्रूट्स टाकते. तर अजून एक माझं भांडं वाढलं आहे घासायला, जर भांडी वाचवायची असतील घासायची तर तुम्ही लगेचच तुपात परतलात तरी चालेल. आणि कुकरमध्ये ना पटकन अगदी 10 मिनटात हा नारळी भात तयार होतो, म्हणून मी आज तुम्हाला कुकरमध्ये दाखवलं आहे. तर आता बघा या स्टेजला हे सगळं मिक्स करून झालं आहे आपलं आणि मी 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी घालते. थोडं गुळाला पाणी सुटणार आहे म्हणून थोडंसं कमी केलं आहे, तुम्ही पूर्ण 2 वाट्या घातलात तरी चालेल. आणि मी परत फूड कलरचं पाणी टाकलं, त्याच्यामुळे माझं 2 वाट्या पाणी पूर्ण इथे तयार झालेलं आहे. हे बघा मी 1 वाटी गूळ वापरला. आता आपण काय काय टाकले, 1 वाटी तांदूळ, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी खोबरं आणि 2 वाट्या पाणी, असं मिश्रण घ्या तुम्ही. छान असं मिक्स करा आणि गुळाला आता पाणी सुटणार आहे आणि गूळ व्यवस्थित त्या तांदळात जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत कुकरचं झाकण बंद करायचं नाही. आता या स्टेजला मी थोडंसं फूड कलर आणि चिमूटभर मीठ टाकणार आहे चवीसाठी. तर हा मी इथे फूड कलर टाकते थोडासा आणि असं व्यवस्थित मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर केशर असेल ना तर गरम पाण्यात केशर टाका थोड्याशा आणि तो टाकलात तरी चालेल. माझ्याकडे नव्हता, संपलेला, म्हणून मग मी फूड कलर टाकला आहे ह्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ पण टाकलं आहे हे बघा इथे. तर असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ते बघा गुळाला पाणी सुटते, तर जोपर्यंत गूळ मिक्स होत नाही ना तोपर्यंत कुकर बंद करू नका, कारण जिकडे खडा राहील तिकडेच राहील आणि तिकडचाच भात गोड होईल. त्याच्यामुळे थोडं गुळाला वितळवायला द्या.
असं व्यवस्थित. बघा किती पाणी सुटले त्याच्यामध्ये ते गुळाचं. आत्ता मी हे झाकण बंद केले, जसा एक गूळ वितळला तसा. आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्यात मी. आणि कुकर थंड झाल्यानंतरच ह्याला खोला, म्हणजेच तुम्हाला ह्याच्यातला भात आहे तो खळखळीत मिळेल असा, अजिबात चिकट राहणार नाही, एकदम मस्त होतो. आणि जसा जसा तो थंड होत जातो तस तसा मोकळा होत जातो भात तो. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर इथे चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये घेऊया आणि इथे असा आपला नारळी भात तयार झाला आहे. धन्यवाद.